या पत्रकार परिषदेत महिला नगरसेवकांनी मुख्याधिकारी यांच्या असभ्य वर्तवणुकीचा पाढा वाचत त्यांच्या विरोधात केलेल्या तक्रारींचे राजकारण करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच शिवसेनेचे नाराज महिला नगरसेवकांनी देखील पक्षात दुय्यम व अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
सदस्य जर कॅबिनमध्ये गेल्यानंतर तिथे जे अधिकारी आहेत त्यांनी व्यवस्थित खुर्चीवर बसलं पाहिजे, तर ते मुख्याधिकाऱ्यांनी व्यवस्थित बसलं पाहिजे. तर अक्षरशः ते म्हणजे वेगळं होत म्हणजे एक आरामदायक बसलेले असतात, म्हणजे समोरच्या व्यक्तीला पण लाज येत नाही की आपण पालिकेत आल्यानंतर त्यांनी हा सन्मान दिला पाहिजे. प्रत्येकाला आल्यानंतर सांगित सांगतात की तुम्ही आमच्याविषयी अर्ज केलेला आहे, ते दाखवते का अर्ज केला, तुम्ही याच्यात सह्या केले, तक्रार केलेली, तर आम्ही तुमचे कामं करणार नाही, असं ही पद्धत झाली का अधिकाऱ्यांची?
असा अधिकारी कसं काय बोलू शकतो यार? हिंदी कसं काय आली गाडी?
आणि कोणतेच काम होत नाही, स्वच्छतेचे सुद्धा काम होत नाही. कचरा गाडी आल्यानंतर त्यांनी त्यांची एक मिटिंग घेतली, त्यांना सांगितलं की जो गाडी आल्यानंतर जिथे जो राहील व्यक्ती कचरा द्यायला त्यांचाच कचरा घ्यायचा, बाकीच्यांचा कचरा घ्यायचा नाही.
रस्त्यांवरती जमा झालेला कचरा आहे तो त्यांनी जबाबदारीने उचलायची.
अक्षरशः ढीगच्या ढीग पडलेले आहेत, ते सुद्धा उचलत नाही. आणि कधी रस्ता सुद्धा झाडायला येत नाही. रस्ता झाडला तर ती गाडी कधी येते, तो कचरा पण उडून गेलेला असतो निम्मा शिम्मा.
फक्त मस्टरवर हजेरी घेऊन पैसे काढायचे, लुटमार करायचं काम चाललेलं आहे.
आणि तुम्ही सांगा, गाडी जरी यांनी वेळेवर चार गाड्या लावा, जास्त गाड्या लावा, गाडी जरी वेळेवर पाठवली, नोकरीदार असतात ते काय करतील, त्या गाडीसाठी वाट बघत असतील का कचऱ्याची?
मागच्याच मिटिंगवर मंजुरी दिली तेरा गाड्या घेतल्या.
हा. आणि ओला सुका कचरा हे फक्त ज्यावेळेस काही निधी मिळायचा असतो त्याच वेळेस ते फक्त ओला सुका कचरा वेगवेगळा करा असं सांगतात लोकांना, जनतेला. इतर वेळेस ते सर्रास कचरा घेतात. फक्त काही अधिकारी वरतून आले ना त्याच वेळेस दाखवतात की आम्ही ओला कचरा वेगळा घेतो, सुका कचरा वेगळा घेतो. पण इतर वेळेस ते काय करतात हे कोणालाच माहित नसतं.
फक्त अभियान आलं, सिन्नरला ग्रेड मिळायची असली किंवा पेपरमध्ये पेपरबाजी करायची असली तरच ओला सुका कचरा घेतला जातो.
आणि किती खतरा पण नाही.
आणि त्या ज्या आता कोविडची साथ चालू आहे, कोविडची साथ चालू आहे, त्या गाडीवाल्यांना मास्क नसतं, त्यांच्या हातात हँडग्लोव्ह नसतात, शूज नसतात, त्यांचा पण जीव आहेत ना कर्मचाऱ्यांचा.
जास्त लक्ष दिलं जातं.
मग हे अधिकारी वर्ग काय करतात आहे?
आणि मग
त्यांच्याकडे लक्ष तरी आहेत का त्यांचं?
आणि बिलमध्ये दाखवतं, बिलमध्ये दाखवतं ना सॅनिटायझर घेतले ते.
त्यांचं लक्ष आहेत का कर्मचाऱ्यांवर? तुम्ही हँडग्लोव्ह दिलं पाहिजे त्यांच्यावर, तुम्ही त्यांना मास्क दिलं पाहिजे, सॅनिटायझर दिलं पाहिजे. त्यांच्यावर सुद्धा म्हणजे अन्याय. त्यांना जर बोललं गेलं तर ताई आमचं पेमेंट करते नाही, आम्ही करणार काय?
च्या शिवसेनाच्या पक्षाने आम्हाला चांगली वागणूक दिलेली नाहीये. त्यांनी तोंड पाहून नगरसेवकांचे कामं केलेले, आमच्या सारख्यांचे फाईल त्यांनी साईडला ठेवलेली. आम्हाला त्यांनी वेळोवेळी गप्प राहा, आता आज करतो उद्या करतो. आमचे जे ठेकेदार आहेत त्यांचे कामं होऊन दोन दोन तीन तीन वर्ष झालेले, त्यांच्या फाईलवर साईन करत नाही. आणि आम्ही विचारायला गेलो तर आम्हाला सांगता, हे पहा तुम्ही माझी कंप्लीट केलेली आहे, हे तुमचे नाव, हे तुमचे साईन आहे, कंप्लीट मागे घ्या, माझ्याविषयी काही तक्रार नसेल तर मी साईन करेल. आणि तुम्ही आम्ही तुमच्या फाईलवर साईनच करणार नाही. नगरपालिकेतला पैसा संपला, नगरपालिकेत पैसेच नाही आहे. आणि ज्यांचे त्यांनी बाकी जे लोक आहेत ज्यांनी नंतर काम केले त्यांची बिलं काढले आणि आमची पाच जणांची बिलं त्यांनी अडकून ठेवलेली.
पाच जणांचे म्हणजे तुमच्या भागातल्या लोकांचे, भागातल्या ठेकेदार, ते आपलं काही काम नाही करत.
आमचे आमच्या भागातले आमच्या भागातले ठेकेदारांचे ठेकेदारांचे शिवसेनेचे.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण.
आणि शिवसेनेचं असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, पण आमच्याबरोबर पूर्ण राजकारणच खेळलं जाऊ राहिलं चार वर्षापासून.
आहे.
तुमच्या भागातले कामं झालेले.
आमच्या भागातले कामं होत नाही आणि आमचे आणि
हो, आमच्या जोडीदारांचे काम झाले.
काय ते दिलं नाही का तू?
आमच्या भागात आमची म्हणजे आमच्या भागात आमचे विचे सहकार्य आम्हाला सहकार्य करत नाही.
तिथे शेजारचे शेजारचे काका आहे का आतमध्ये बोळीत, त्यांच्याकडे दे.
आमचे जे सहकारी आहेत ते अजिबात सहकार्य करत नाही आणि उलट आमच्याविषयी प्रभागात वेगवेगळे बातमी देऊन आम्हाला बदनाम करायची कामं चालले, आम्हाला बदनाम करताय.
त्यांचे पाच पाच कोटीचे कामं झाले. आमच्या बरोबर काही सहकार्य, त्यांचे पाच पाच कोटीचे कामं झाले.
आणि आम्ही नगरपालिकेत यायचो तर नगरपालिकेत आल्यानंतर आम्हाला म्हणायचे तुम्ही मीटिंगमध्ये बसायचं, फक्त मंजुरे मंजुरे बोलायचं, बाकी काहीच बोलायचं नाही.
त्यांच्याबरोबर आम्ही आमचे काहीच
त्यांनी सुरुवातीपासून आम्हाला दाबून ठेवलेले. आमचे कुठल्याही प्रकारचे त्यांनी कामं घेतलेले नाहीये. आणि आता तर आम्हाला सारखे चक्रा मारायला लागताय रोज आमचे.
डायरेक्ट सांगते का राजीनामा द्या, तुमचे काम नाही होणार आमच्याकडून. असे पर्यंत बोललेले आम्हाला.